कळवण तालुक्यातील सुळे येथील रहिवासी गुरे चारण्यासाठी पिंपळा ग्रामपंचायत परिसरातील बोरपाडा या ठिकाणी गुरे चारण्यासाठी गेलेल्या वयोवृद्ध इसमाचा मेन लाईनच्या वीज तारांना स्पर्श झाल्याने शॉक लागून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. सविस्तर वृत्त असे, सावळीराम तानाजी वाघ, राहणार सुळे, हे सकाळी आपल्या शेळ्या चारण्यासाठी पिंपळा ग्रामपंचायत हद्दीतील बोरपाडा परिसरात गेले असता दुपारच्या सुमारास एका ठिकाणी विश्रांती घेतल्यानंतर उठल्यावर अचानक त्या ठिकाणाहून मेन लाईनच्या वीज तारांना त्यांचा अचानक स्पर्श झाल्याने त्यांना विजेचा शॉक लागून खाली पडल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच सुळे व सापरपाडा दोन्ही गावांचे पोलीस पाटील पांडुरंग गांगुर्डे व माधव चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची माहिती अभोणा पोलिसांना व महावितरण विभागाच्या देसराणे उपकेंद्राच्या अधिकाऱ्यांना दिली. घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांच्या टीमने घटनास्थळी भेट देत मृतदेह शवविच्छेदनासाठी अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तसेच महावितरणच्या लाईनमन यांनी देखील अधिकारी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी भेट दिली. दरम्यान या धक्कादायक घटनेने बोरपाडा, पिंपळा व सुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तसेच नागरिकांनी प्रतिक्रिया देत सांगितले की या परिसरात लोंबकळलेल्या तारा बहुतांशी ठिकाणी असून MSCBने तात्काळ उपाययोजना कराव्यात, जेणेकरून अजून यापुढे जीवितहानी होणार नाही. तसेच विजेचा शॉक लागून मयत झालेल्या सावळीराम तानाजी वाघ यांच्या कुटुंबियांना MSCB कडून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
माझे नाव चंद्रकांत सोमनाथ गवळी. मी माजी सरपंच सुळे. आज इथं आमच्याच गावातली एक घटना घडली की बकरं चारण्यासाठी इथं आल्यानंतर ही मेन लाईट DPवरती आलेली आहे आणि DPवरती आल्यामुळं त्याची उंची फार एकदम कमी आहे आणि तो खाली बसला होता. बसल्यानंतर तो उठायला गेला आणि तसंच त्याच्या डोक्याला ती तार लागली. तार लागल्यामुळे त्याला शॉक बसला. शॉक बसल्यामुळे तो खाली पडला. खाली पडल्यामुळे दगडाचा मार भेटला त्याला आणि तो जागेच एक्सपायर झाला. MSCBवाल्याचं एकदम निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी आज दिसत आहे आणि या ठिकाणी MSCBवाल्यांनी त्वरित येऊन पाहणी करून आणि ह्या घटना परत परत घडू नये म्हणून त्यांनी इथं काहीतरी बंदोबस्त करावा, कारण की ह्या घटना परत घडू शकता. एकदम खाली माणसाला लागेल डोक्याला एवढी तार खाली गेलेली आहे. तरीही हा माझ्या गावातला रहिवासी असून सावळीराम तानाजी वाघ एकदम अतिशय गरीब कुटुंबातला आहे आणि माझी एवढीच विनंती आहे की त्याला आपल्या MSCBमार्फत थोडीफार आर्थिक मदत मिळावी, या कारणास्तव की त्याच्या कुटुंबाला थोडीशी मदत मिळेल आणि व्यवस्थित त्यांचं विल्हेवाट होईल, याची दक्षता MSCBवाल्यांनी घ्यावी, एवढी माझी विनंती आहे.
बरं दादा, नाव काय तुझं?
सीताराम बोरशे. माझा विषय अशाच आहे, या तार खाली येले तर तवरीत आता एक तर घटना झाली, पण तवरीत तुम्ही पोल टाकून हे तार वर करल्या पाहिजे, आवडा विषय आहे माझा. परत हे घटना व्हायला नको पाहिजे, हेच आमची मागणी आहे.
Lokshastra News साठी कळवण प्रतिनिधी जोगेश दळवी.